नमस्कार, आज मी तुम्हाला तापासाठी एक घरगुती उपाय सांगणार आहे. तो ताप म्हणजे फक्त ताप असू शकतो किंवा थंडी वाजून येणारा ताप देखील असू शकतो. तर सर्वात पहिलं म्हणजे ताप का येतो? तर आपल्या शरीरामध्ये जर पायरोजनची जर एंट्री झाली तर ते पायरोजन आपल्या शरीराचं टेम्परेचर वाढवण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतात आणि त्यामुळे आपल्याला ताप येतो. किंवा डॉक्टरांकडे गेले की डॉक्टर सांगतात की व्हायरल फीवर आहे. ज्यावेळी शरीरामध्ये व्हायरस घुसतो त्यावेळी ताप येतो. ज्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती ही खूप कमी असते अशा लोकांमध्ये वारंवार आजारी पडण्याचं प्रमाण हे जास्त असतं. ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये एखादा व्हायरस एंट्री करतो आणि आपल्या शरीरातल्या ज्या डब्ल्यू बी सी आहेत त्या त्या व्हायरसला जर किल नाही करू शकल्या तर आपल्या बॉडीला इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे मग आपल्या बॉडीमध्ये चेंजेस हे दिसू लागतात, म्हणजे आपण आजारी पडतो. मग ताप आल्यावर तो ताप कमी होण्यासाठी आपण मेडिकलमधून टॅबलेट वगैरे घेतो. पण काही लोकांना जर टॅबलेट नको असतील आणि आयुर्वेदिक उपचारांनी जर तुम्हाला तुमचा ताप कमी करायचा असेल तर आज मी तुम्हाला दोन घरगुती उपाय सांगणार आहे. तर पहिला उपाय म्हणजे तुम्हाला माती घ्यायची आहे. आपल्या घराच्या अवतीभोवती किंवा रानात जी काही माती असते ती माती घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्या हाताला येणारे खडे वगैरे असतील, जे काही कचरा घाण असेल ते हाताने काढून स्वच्छ करून घ्या आणि त्या मातीचा त्या मातीमध्ये पाणी मिक्स करून त्याचा चिखल बनवा. आणि ज्या व्यक्तीला ताप आलेला आहे त्या व्यक्तीच्या बेंबीच्या खालच्या बाजूला त्या चिखलाचा छान थर द्या. त्यानंतर कपाळावरती आपण जसं मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या मातीच्या किंवा ह्या चिखलाच्या आपल्याला पट्ट्या ठेवायच्या आहेत. असं केल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमच्या शरीराचं पूर्ण तापमान आहे हे कमी झालेलं असेल आणि टेम्परेचर किंवा ताप आहे तो पूर्णपणे गायब झालेला असेल. तर ज्या लोकांना टॅबलेट नको आहे त्यांनी हा उपाय नक्की ट्राय करून बघावा. यानंतर दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे डिकामली चूर्ण. आता डिकामली चूर्ण तुम्ही काय म्हणाल की हे लहान मुलांच्या आपण दाताला चोळण्यासाठी वगैरे वापरतो, पण डिकामलीचे अजूनही खूप सारे उपयोग आहेत. तर डिकामली पावडर घ्यायची आहे. एक ग्राम डिकामली पावडर एक कप पाण्यामध्ये मिसळून दिवसातनं तीन वेळा प्यायची. असं केल्यानंतर सुद्धा तुम्हाला जो वारंवार येणारा ताप आहे तो पूर्णपणे नाहीसा होतो. तर ज्या लोकांना वारंवार ताप येतो आणि तुम्हाला टॅबलेट घेणं नकोसं झालं आहे त्यांनी हे आयुर्वेदिक उपचार करून तुमचा ताप नक्की कमी करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.